तोगराळी येथे एका महिलेचा साडीचा पदर दुचाकीच्या मागील चाकात अडकून पडल्याने महिला गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. रामपूरहून सोलापूरकडे दुचाकीवरून मागे बसून जात असताना दक्षिण सोलापूर तालुक्यातील तोगराळीजवळ लक्ष्मी भीमसेन गायकवाड, वय वर्ष 32, राहणार रामपूर, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या साडीचा पदर दुचाकीच्या पाठीमागील चाकात अडकून त्या खाली पडल्या. या अपघातात त्यांच्या तोंडाला आणि डोक्याला गंभीर जखम झाली. ही घटना दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. त्यांना उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात पती भीमसेन यांनी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.